नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचा रुद्र झेंडेकर आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज चाललो आहे कॉलेजला. सकाळचे साडेसहा वाजलेत. मला निघायचं असं साडेपाचची ट्रेन पकडायची असते मला, पण आज झालं आहे लेट, तर नऊच्या टाईमला मी चाललो आहे. कॉलेजचे दोन टाईम आहेत, एक सातचा टाईम, एक नऊचा टाईम. नऊचा टाईम हे ज्युनियरचा आहे, सातचा टाईम हे सिनियरचा आहे. तर माझी अटेंडन्स कमी असल्याकारण मला म्हणजे काही लोकांना, आम्हाला पोरांना सात वाजता बोलवतात अटेंडन्स म्हणजे क्लिअर होण्यासाठी, पण मला झाला आता लेट. तर आता डबा भरतो, आंघोळ करतो, आंघोळ नाही केली आहे, आणि मग निघतो कॉलेजला. आणि आजचं वेदर बघताय, सकाळचं क्लायमेट एक नंबर आहे, थंडगार क्लायमेट आहे, थंडी लागते इथे गॅलरीमध्ये उभे राहून. हे बघताय, एक नंबर असं क्लायमेट झालेलं आहे सकाळ सकाळ. आणि आता डबा भरतो, टिफिन पॅक करतो. आता बघूया टिफिनला काय केलेलं आहे मम्मीने आणि निघूया कॉलेजला आंघोळ करून. चला. आणि बघताय मित्रांनो, मम्मी पप्पा चालले आहेत गावाला आणि आता मी पण थोड्या वेळात निघेन. चला बाय. तर मित्रांनो, मी पण आता झालेलो आहे रेडी आणि आता तुम्हाला डब्याला दाखवतो काय केलं आहे. डब्याला डाळ तडका आणि भात दिला आहे मम्मीने, राईस. तर आता निघूया. मी पण डबा पॅक केला आहे, तरी तुम्हाला ते दाखवतो परत कसं आहे. आणि कारण आपला डबा गरम असल्या कारण डाळ तडका मस्त मजा येणार आहे जेवायला दुपारच्या टाईमला ब्रेकमध्ये. पण ब्रेकमध्ये शूट करू शकत नाही, कारण आमच्या कॉलेजचा असा नियम आहे की एकदा हे झालं, गेटमध्ये एंटर केली की लगेच फोन स्विच ऑफ करून लॉकरमध्ये टाकायचे, असा सीन आहे. त्या कारण जेवढं जाऊ तेवढं शूट होईल, सुटल्यावर येऊ तेवढं शूट होईल, घरी काय जे होईल होईल तेवढं शूट होईल. तर चला तुम्हाला टिफिनला दाखवतो काय केलं आज, डाळ तडका कसा केला आहे. आणि हे बघताय मित्रांनो, डाळ तडका अजून पण वाफा निघतायत बघा. मम्मीने कधीचा डबा भरलाय तरी पण अजून पण वाफा निघताय. आणि याच्यात आहे भात. आता हे सगळं बॅगमध्ये पॅक करतो आणि निघतो कॉलेजमध्ये. तर बघताय मित्रांनो, सगळं नीट नेटकं आहे. लाईट बंद करायची राहिली आहे. सो खिडकी व्ह्यू बघताय, आज मस्तच आहे. खिडकी बंद केली. मी आता निघालोय कॉलेजला जायला. हा असा फॉर्मल युनिफॉर्म आहे आमचा ॲग्नसचा. आता पहिला म्हणजे लॉक करायला लागेल आणि मावशीकडे चावी द्यायची आहे. गाडीची चावी तर घेतली आहे, दरवाजा लॉक करतो.
पाऊस असल्या कारण फॉर्मल्स नाही घालत, क्रॉक्स घालायला लागतील आपल्याला. क्रॉक्स पण पूर्ण मळलेत. ठीक आहे चालेल. तर फॉर्मल्स घातले तर पावसात खराब होतील आणि झालेत खराब, खालून सोल पण निघाले त्याचे. आता ही चावी जातो मावशीकडे आणि आपली स्कूटी घेऊन निघतो खांदेश्वर स्टेशनला कॉलेजला जाण्यासाठी. चला, चावी वगैरे दिली आहे मित्रांनो. आणि इथे फक्त आपली के टी एम आहे, पण आपल्याला स्कूटी घेऊन जायचं आहे. मित्रांनो पोचलो आता स्टेशनकडे. समोर खांदेश्वर स्टेशन आहे आणि आज ढगं बघताय किती मस्त आले स्काय, एक नंबर. गाडी पण पार्क केली आहे तिकडे. सीन काय, बाईक आणू नाही शकत कारण इथे आरशे वगैरे फिरवतात डायरेक्ट गाडीचे. तर आता जाऊया, ट्रेन कितीची आहे बघतो. आठपर्यंत जरी पोहोचलो तरी आरामात मित्रांसोबत चालत चालत जाता येतं आपल्याला. रिक्षाने जायला काय मजा नाही येत, लगेच पोहोचतो कॉलेजमध्ये. आपल्याला कसं चालत चालत जायला मजा येते. तर चला आलो आता, ही चालली पनवेलची ट्रेन. पोहोचलो आता वाशी स्टेशनला आणि आता इथून चाललोय आपण कॉलेजला. मित्र तर कोण नाही सोबत, तर एक कॉल केलेला पण त्याला यायला टाइम लावणार आहे. थांबू शकतो पण जरी तो आला तरी फास्ट लवकरच जायला लागेल. काय करू कळत नाही. आपल्या तिथे जातो, तिथं आपला अड्डा आहे, इथे आपण सगळे माझे मित्र वगैरे बसत असतो, आम्ही तिथे जाऊन बसतो. आणि हा असा रस्ता आहे, आम्ही इथून जातो कॉलेजला. मस्त आहे. आणि ती सगळे इथे खाऊ गल्ली आहे, म्हणजे सगळं बरंच काही इथे खायला मिळतं. दोन्ही साईडला चार चार गल्ली आहेत, इथे एक आहे, पुढे एक आहे, इथे पण पुढे एक आहे. आणि मित्रांनो आलो आता आपल्या कॉलेजच्या रोडजवळ, जिथे आम्ही इथे बसत असतो. फुटपाथला इथे बसायला केलं बेंच, तिथे सगळे आम्ही मित्र बसत असतो. आता थांबत नाही कारण कोण मित्र नाही.
आगे
इथे होत्या प्रिन्स भेटलाय, आपल्या ओळखीचा आहे, रोज आपल्याला भेटत असतो. ये कुछ सेकंड नोकरी नहीं देता क्या?
है जो सिखाई नहीं गया था।
कुछ नहीं सिखाया इसको?
नहीं, बचपन से नहीं सिखाए।
आलसी है.
ऐसे घुमा करके बांध दिया हो।
हम्म आलसी है, जाम आलसी. नुसता खाऊन झोपून, खा के सिर्फ सोता रहेगा, खाता है सोता है.
है? खाता सोता है हकता।
हा तर मित्रांनो आता चाललो आहे कॉलेज. पूर्ण घाम घाम झालाय. आजचा क्लायमेट काय माहीत नाही, सकाळी मस्त क्लायमेट दाखवला, थंड थंड होता, फुल क्लाउडी झालेला, पण आता फुल ऊन आहे बघता इथे, पूर्ण ऊन ऊन झालंय. ठीक आहे, आता जाऊया कॉलेजजवळ, फोन स्विच ऑफ करू, फोन परत आपला बंद. आता डायरेक्ट फोन मला भेटेल पाच वाजता, जेव्हा सुटेन तेव्हा. मग आता घरी गेल्यावर मस्त एक काहीतरी बनवून खाणार आहे, कारण घरी एकटा आहे, मम्मीने ठेवले सगळं सेट करून, तर तुम्हाला घरी जाऊनच दाखवेन डायरेक्ट. आता फोन डायरेक्ट बंद राहील, तर डायरेक्ट पाचला भेटेल, डायरेक्ट भेटू पाच वाजता. चला
Five hours later.
मित्रांनो, पोहोचलो पनवेलमध्ये आणि आता आहे गाडीवर आणि आता चाललोय ते म्हणजे घरी. एवढी भूक लागली आहे, खूप भूक लागली मित्रांनो. पहिला घरी जाऊन काहीतरी खायला बनवतो मस्तपैकी, कारण बाहेरचं खाण्याचा अर्थ नाही. घरी पोचायचं मला, चेंज पण करायचं, घरी जाऊन मस्त आरामात टीव्ही बघून खाता येईल मला. आणि आजचा क्लायमेट तर सकाळी ऊन पडलेला खूप, पण आता जे काय ढग आलेले एक नंबर मजा झाली. आणि आता चाललोय घरी. कॉलेजमध्ये काय कॉलेजमध्ये काही शूट करता आलं नाही, त्याचं कारण आज तुम्हाला सांगितलेलं आहे की आमच्या कॉलेजमध्ये स्ट्रिक्टली अलाउड नाही आहे फोन, त्या कारण काही शूट केलं नाही. डायरेक्ट आता आपण आता चाललोय घरी. चला घरी जाऊन काहीतरी बनवतो आता. मित्रांनो आलोय आता घरी कॉलेजमधून, मस्त फ्रेश वगैरे झालोय. आता लागली आहे भूक, तर आता बघतो काहीतरी खायला बनवतो. काहीतरी म्हणजे पॅटीस बनवतोय, सगळी तयारी करून ठेवलेली आहे मी, दाखवतो तुम्हाला सगळं. ब्रेड होते घरी आणि बटाट्याची भाजी होती, तर त्याची सगळी तयारी केलेली होती आधीपासून. फक्त मला बेसनमध्ये डीप करून त्याला फ्राय करायचे आहेत. हे बघतोय इथे सगळी तयारी केलेली आहे. हे मी पॅटीस भरून ठेवलेले आहेत. हे बटाट्याची भाजी, याच्या अजून मी वडे करीन. आणि इथे बेसन, आता याच्यात तेल टाकतो कढईमध्ये आणि वडे आणि पॅटीस. तर आजचा मेनू माझा एकट्याचा वडे आणि पॅटीस असणार आहे. घरी कोण नाही. सकाळी तुम्ही बघितलं मम्मी पप्पा आता सगळे अलिबागला गेलेत गावाला रेवदंडामध्ये एका कामानिमित्त. तर माझा कॉलेज असल्या कारण मला जायला मिळत नाही आणि कॉलेज खूपच स्ट्रिक्ट आहे माझं. सुट्टी चालत नाही, फोन अलाउड नाही. तुम्ही बघितलंच माझे फोन किती वाजता काढला, डायरेक्ट पाच वाजता बाहेर काढला आहे सकाळी गेलो तर. तर आता करूया लवकर, जास्त बोलत नाही, खूप भूक लागली आहे मला. लवकरात लवकर मस्त खाण्यासाठी बनवतो पॅटीस आणि वडा. वडासोबत वडापाव पाव नाही आहे पण ठीक आहे, नुसते वडे खायला पण मजा येईल. तर चला, घरचं जेवण हे घरचं जेवण असतं. आता हे बनवूया. आणि मित्रांनो इथे बघताय गरम गरम पॅटीस झाले आहेत रेडी. आता हे वडे केलेत मी, हे वडे सोडूया तेलामध्ये. आता थोडंसं पॅटीस फुटल्यामुळे जरा भजी भाजी जरा सांडली, त्यामुळे तेल असं झालंय. आता या तेलात वडे सोडतो. आणि इथे बघताय मित्रांनो फायनली आपला आजचा स्नॅक्स झालेला आहे रेडी. आता मस्त टी व्ही लावतो आणि टी व्ही बघत खातो. ते म्हणजे हे नाही, हे आपलं असं टाइमपासला घेतलंय, वडापाव आणि पॅटीस. आणि हे बघताय मित्रांनो मस्त हा असा पॅटीस झालेला आहे आपला. इथे बघताय मित्रांनो मस्त पॅटीस आणि वडापाव झालेला आहे. आता टेस्ट करून बघतो, गरम गरम पॅटीस.
आपका टीवी जल्द बंद हो जाएगा तो।
एक नंबर मस्त. कॉलेजमधून थकून आलो होतो एकदम, आणि घरी आल्यानंतर हे आपल्या मेहनतीचं फळ, एक नंबर टेस्ट झालेले आहे. आता हे सगळं संपवेन. तुम्हाला वाटत असेल एवढं खाऊन पण जेवेन का? जेवणार, कारण मला भूक जाम लागते. त्याच्यामध्ये हे संपवेन. आणि आज जेवण आहे मावशीकडे, मावशीकडे जाऊन जेवणार आहे. आणि परत आपली मागची व्हिडिओ, मागचा ब्लॉग तो एडिट करायचा आहे आणि हा ब्लॉग पण एडिट करून ठेवणार. तर मित्रांनो वाजलेत आता रात्रीचे नऊ, जेवायचा टाईम झाला आहे. ॲक्च्युली जसं आलो घरी नाश्ता केला मी मस्त एकदम दमदार, आणि थोडी एडिटिंग केली आणि झोपून गेलो डायरेक्ट. तर आता हे बघताय, मेन विषय असतो भांडी. आता एवढी भांडी घासायची आहेत, ही भांडी लावून आणि जायचं आहे जेवायला मला. पण आता असं ठरवलं आहे की आता जस्ट झोपेतून उठलो आहे, एडिटिंग पण थोडीशी झाली आहे एका मागच्या ब्लॉगची, तर तो तो ब्लॉग पण लवकर अप-, अपलोड होणार आहे उद्या सकाळी. आपला टाईम आहे अपलोडिंगचा नऊ, नऊ वाजता आपण आता प्रत्येक व्हिडिओ अपलोड करणार आहोत. आणि मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतोय, जर तुमच्याकडे एखादा मच्छीचा कंटेंट असेल, फिशिंगचा, तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा किंवा आपल्या इंस्टाग्राम I Dila D M करून सांगा, टेक्स्ट करा आपल्याला इंस्टाला. आपला इन्स्टा I D इथे तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे, इथे येतच असेल, Rudra Zendekar eight zero five five हा आपला इन्स्टा I D आहे. तर इकडे फॉलो पण करा आपल्याला, आपले रील्स पण असतात बरेचसे काय काय आपण मी टाकत असतो ते. आणि जे काही तुमच्याकडे कंटेंट असेल तो माझ्याशी शेअर करा, जिथे तुमची भेट घेईन आणि तो आपण एक्सप्लोअर करू. काही शॉप असेल, काही तुमचा शॉप असेल किंवा आप तुमच्याकडे कोणता कंटेंट असेल मच्छीचा किंवा ट्रेकिंगचा असेल तो सुद्धा चालेल आपल्याला, पण काहीतरी कंटेंट पाहिजे. तर तसं हे लाईटी वगैरे बंद करतो. आता जेवण मावशीकडे आहे, जेवायला मी करत होतो पण आज कसं संकष्टी आहे, तर कारण मावशीने जेवायला बोलवलं घरी, जाऊया मावशीकडे जेवायला. सगळं बंद करतो आणि आल्यावर परत काम आहे भांडी घासायचे, व्हिडिओ अपलोड, व्हिडिओ एडिट करून एक्सपोर्ट करून अपलोड करायचे आजच, कारण उद्या मला व्हिडिओ टाकायचीच आहे नऊ वाजता. आता मित्रांनो डेली ब्लॉग येणार आहेत आपले, डेली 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 ब्लॉग. तर चला जातो आता मावशीकडे.
आणि मित्रांनो आलो आता मावशीकडे जेवणासाठी आणि जेवायला बघताय ही कसली भाकरी आहे, नाचणीची भाकरी आहे, अं, भात आहे इथे आणि ही वालाची भाजी आणि ही भाजी अं, काय बोलतात त्याला,
नाचणीची. अ, शेकट्याच्या पानांची,
सेकटाची शेगड काहीतरी बोलतात तेच ना, हा जे ड्रमस्टिकचे पान असतात त्याची भाजी आहे.
ड्रमस्टिकच्या पानांची.
आणि इथे कढी केली आहे बघताय आणि इथे ही खीर आहे, शेवा आहे, शेवा आहे. तर मित्रांनो आज आहे संकष्टीचं जेवण, मस्त हे जेवतो आता. खूप भूक लाग भूक तर नाही लागली तरी पण जेवायला लागेल, जेवायला तर जेवतो. आणि मित्रांनो आजचा ब्लॉग हा पूर्ण ओव्हरऑल कसा वाटला आहे हे नक्की कमेंट करून सांगा. इथपर्यंत बघितलं आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चांगल्या चांगल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय.